काय काय वेळी ना मॅडम होत्या ना त्या, काय बोलतात, दीक्षित मॅडम, जर वराची चूक झाली ना.
नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ते वरती.
सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले काही निवडक प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. KP Sharma Oli यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? KP Sharma Oli यांची नेपाळ या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024 पुरुष एकेरी विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी पटकावले आहे. विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024चे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024चे महिला एकेरी विजेतेपद बार्बरा क्रेजिकोवा यांनी पटकावले. आशियाई Pacific African power lifting championship स्पर्धेत अमृता भगतने कोणते पदक जिंकले आहे? आशियाई Pacific African power lifting championship स्पर्धेत अमृता भगतने सुवर्णपदक जिंकले आहे. DD Robocon India 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? DD Robocon India 2024चे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. देशातील पहिली आणि जगातील तिसरी ऑटो ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया कोठे पार पडली आहे? देशातील पहिली आणि जगातली तिसरी ऑटो ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया एम्स नवी दिल्ली येथे पार पडली आहे. कोणत्या योजनेअंतर्गत लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य करता येते? मनोधैर्य योजनेअंतर्गत लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य करता येते. पाचगणी हे शहर बसविण्यात कोणाचे योगदान आहे? पाचगणी हे शहर बसविण्यात जॉन चेसन यांचा योगदान आहे. ग. वा. जोशी यांची पत्नी सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? ग. वा. जोशी यांची पत्नी सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी श्री विचारवती या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली.
31 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर हा राष्ट्रीय एकता सप्ताह कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा होतो? 31 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर हा राष्ट्रीय एकता सप्ताह सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त साजरा होतो. Counter insurgency and anti terrorist school कोठे आहे? Counter insurgency and anti terrorist school Nagpur येथे आहे. कोणता किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत येत नाही? वर्धनगड हा किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत येत नाही. कोणाच्या 125व्या स्मृतिवर्षानिमित्त शासनाने नवीन जीवनदायी आरोग्य योजना सुरू केली आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 125व्या स्मृतिवर्षानिमित्त शासनाने नवीन जीवनदायी आरोग्य योजना सुरू केली आहे. कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणता येईल? लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक मानता येईल. नाटककार वसंत कानेटकर यांच्या कोणत्या नाटकाला संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे? नाटककार वसंत कानेटकर यांच्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाला संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे. खाशाबा जाधव यांना कोणत्या ऑलिम्पिकमध्ये कुस्तीतील पहिले ब्रॉन्झ मिळाले? खाशाबा जाधव यांना हेलसिंकी या ऑलिम्पिकमध्ये कुस्तीतील पहिले ब्रॉन्झ मिळाले. कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? कामगार सुरक्षा विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही. कोणत्या वर्षी राजा शाहूने राज्याभिषेक करून सातारा ही राजधानी निश्चित केली? 1708 या वर्षी राजा शाहूने राज्याभिषेक करून सातारा ही राजधानी निश्चित केली. पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे? पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून 1334 मीटर एवढ्या उंचीवर आहे. बालहक्क संरक्षण आयोगाचे कोणत्या मोबाईल ॲपद्वारे बालकांवरील अत्याचाराची थेट तक्रार करता येते? बालहक्क संरक्षण आयोगाचे चिराग या मोबाईल ॲपद्वारे बालकांवरील अत्याचाराची थेट तक्रार करता येते. प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? प्रतापगड हा किल्ला भोरप्या या डोंगरावर बांधण्यात आला आहे.
मोक्का हा कायदा कशाविरुद्ध वापरला जातो? मोक्का हा कायदा संघटित गुन्हेगारी विरुद्ध वापरला जातो. केंद्र शहर अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य जोडी आहे ऊस संशोधन केंद्र फलटण. संगीताचा वेद असे कोणत्या वेदाला म्हटले जाते? संगीताचा वेद असे सामवेदाला म्हटले जाते. कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे? कृष्णराव साबळे या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे. महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडले आहे? महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव म्हणून शासनाने भिलार हे गाव निवडले आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.